नमस्कार, माझं नाव अमया शिंदे आणि माझ्या या यूट्यूब चॅनलवरती मी आपले सगळ्यांचे स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ हा हाऊसवाईफ यांच्यासाठीचा आहे. हाऊसवाईफ म्हटलं की स्वतःला दिवसभर कामामध्ये व्यस्त ठेवून स्वतःकडे दुर्लक्ष करतात, तसेच स्वतःला मेंटेन करण्याकडे त्यांचं काहीच लक्ष नसतं. स्वतःसाठी ते कधीच टाईम काढत नाही. तर त्यांच्यासाठी हा मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. सुंदर कसे दिसावे, प्रेझेंटेबल कसं राहावे यासंबंधी छोटे छोटे मुद्दे मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला मुद्दा आहे कपडे. कपडे हे स्वच्छ धुतलेले असावेत. कपडे फाटलेले असतील ते शिवलेले असावेत. त्याचप्रमाणे शक्यतो तुम्ही इस्त्री केलीत घरच्या कपड्यांना तरीसुद्धा चालू शकते, असं काही नसतं. त्यामुळे घरी घालणाऱ्या कपड्यांनासुद्धा तुम्ही इस्त्री केली तरीसुद्धा चालते. त्याचप्रमाणे कपडे लूज किंवा टाईट नसावेत. कपडे आपल्या मेजरमेंटप्रमाणे असले पाहिजेत. मी अशा खूप स्त्रिया पाहिल्या ज्या दिवस रात्र साडी नेसून काम करत असतात. त्यांच्यामध्ये एक ना व्यवस्थितपणा नसतो त्यांच्या साडी नेसण्यामध्ये. म्हणजे त्यांच्या व्यवस्थित निऱ्या काढलेल्या नसतात किंवा पदराला पिनअप केलेलं नसतं किंवा त्यांचा ब्लाऊज किंवा जो काही परकर आहे, म्हणजे जो काही पेटीकोट आहे तो त्यांचा मिसमॅच असतो. तो असं न करता एक छान अशी हलकी फुलकी छान फॅब्रिकची म्हणजे कॉटन किंवा सिल्कची अशी साडी असली पाहिजे. प्रिंटेड किंवा नॉन प्रिंटेड अशी साडी असली पाहिजे. त्याचप्रमाणे जो काही तुम्ही कलर निवडणार आहात तो आपल्याला सूट होईल की नाही याचा विचार करून तशा टाईपची साडी असली पाहिजे. छान अशी निऱ्या व्यवस्थित काढलेल्या असल्या पाहिजेत. त्याच्यानंतर पदराला छान पिनअप केलेलं असलं पाहिजे. किंवा जो काही तुम्ही ब्लाऊज घालणार आहात किंवा जे पेटीकोट जो परकर आहे तो मिसमॅच नसावा, तो मॅच असला पाहिजे. त्याच्याने एक तुमचा छान असा लुक तयार होतो. त्याचप्रमाणे साडीप्रमाणेच काही स्त्रिया ह्या घरी कुर्ता पायजमा किंवा सलवार सूट वगैरे असं कपडे यूज करत असतात. त्यांना पण माझं हेच सांगणं आहे की तुम्ही जे कपडे घालायला निवडता रोजच्या दिवसामध्ये सुद्धा, पण त्याचासुद्धा तुम्ही कलरचा किंवा मॅचिंगचा याचासुद्धा विचार करून ते कपडे तुम्हाला घालायला पाहिजेत. कारण काही स्त्रियांना अशी सवय असते, आपल्याला कुठे जायचं आहे तर कोणती तरी ओढणी ओढायची आणि ते लगेच निघून जायचं. तर असं न करता ती जी आपण ओढणी घेतलेली आहे ती आपल्या कुर्त्याला सूट होते की नाही किंवा आपण जो ड्रेस घातला आहे त्याला मॅच होते की नाही याचा विचार करून ती ओढणी आपण वापरली पाहिजे. प्रमाणे आता आपला दुसरा मुद्दा आहे मेकअप किंवा मिनिमम ज्वेलरी.
तर प्रत्येक स्त्रिया ह्या सकाळी किंवा संध्याकाळी आंघोळ करतात किंवा संध्याकाळच्या वेळी दिवे लागण्याच्या वेळी हातपाय धुतले जातात. तर सकाळी ज्या आपली आंघोळ झाल्यानंतर छान असं एक एखादं मॉइश्चरायझर असेल तर ते आपण लावलं पाहिजे किंवा एखादी कोणतीही क्रीम तुम्ही वापरत असाल ती लावा किंवा टाल्कम पावडर वापरत असाल ती लावू शकता किंवा एक सिंदूर लावणं किंवा टिकली ह्या अशा छानसा सिम्पल मेकअप तुम्ही रोजच्या आयुष्यामध्ये रोज आंघोळ केल्यानंतर तुम्ही तो केला पाहिजे. त्याचप्रमाणे संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला सुद्धा स्वच्छ हातपाय धुवून झाल्यावर सुद्धा तुम्ही अशाच प्रकारे जर तयार झालात तर तुम्हाला छान वाटेल किंवा तो म्हणजे एक जो फील असतो तो छान वाटण्याचा तो आपल्याला जाणवतो. त्याचप्रमाणे घरी वावरत असताना जे आपण ज्वेलरी घालतो ती ज्वेलरीसुद्धा मिनिमम असली पाहिजे. जर तुम्ही लग्न झालेल्या स्त्रिया असाल तर छोटं मिनी मंगळसूत्र तुम्ही यूज करू शकता. त्याचप्रमाणे कॉलेजच्या स्टुडंट किंवा शाळेतल्या मुली असाल तर तुम्ही एक चेन वापरली तरीसुद्धा चालू शकते. जे आपल्याला कम्फर्टेबल असेल, ज्याच्यामध्ये आपण कम्फर्टेबल असू अशा टाईपचे ज्वेलरी तुम्ही घातली पाहिजे. मी गावच्या स्त्रियांना खूप असं पाहिलं आहे की हातामध्ये ज्या बँगल्स वापरत असतात त्या 2-2, 3-3 डझन असतात, ज्या तेलाच्या किंवा साबणाच्या साहाय्याने खोचून भरल्या जातात. त्यावेळी काय होतं, एवढ्या जेव्हा आपण बांगड्या भरतो ना तेव्हा आपण आंघोळ वगैरे करताना त्या जागची जी स्किन असते ना ती आपल्याला स्वच्छ करायला मिळत असते. त्यामुळे मी तुम्हाला असं सांगेन, जर तुम्ही एखादा गोट किंवा एखादी सिंगल बांगडी किंवा जर तुम्हाला तसं यूज करायला आवडत नसेल, जर तुम्हाला जास्त बांगड्या घालायच्या असतील तर दोन हातांमध्ये मिळून एक डझन अशा टाईपने तुम्ही त्या बांगड्या यूज करू शकता. त्याचप्रमाणे कानामध्ये सुद्धा एवढे मोठे मोठे कानातले वापरण्यापेक्षा तुम्ही सिंपल टॉप्स वगैरे सोन्याचे किंवा नकली जे असतात ते सुद्धा यूज करू शकता. त्याचप्रमाणे काही स्त्रियांना मी असं पण पाहिलं आहे, ज्या पैंजण असतात ते असं खूप असे मोठ्या मोठ्या घालायची सवय असते, 2-2, 3-3 वर्ष मग घातल्यानंतर त्याच्याकडे बघायचंच नाही, पण त्या काळ्या झालेल्या असतात. असं न करता त्या एक नाजूक साजूक जे तुम्ही जास्तीत जास्त 5-6 महिन्याने त्या तुम्ही काढून व्यवस्थित त्यांना स्वच्छ धुवून तुम्ही त्या पुन्हा घालू शकता. अशा पद्धतीने नाजूक साजूक ते तुम्ही त्या वापरू शकता. त्याचप्रमाणे आपला तिसरा मुद्दा आहे केसांसंबंधीचा. आठवड्यातून एक वेळेस ऑइलिंग केलं पाहिजे. त्याचप्रमाणे आठवड्यातून कमीत कमी 2 वेळेस तरी शॅम्पू आणि कंडिशनरचा वापर करायला पाहिजे. 3 या 4 महिन्यातून एकदा तरी केस ट्रिम केले पाहिजे. याच्यातून काय होतं, केसांची चांगली काळजी घेतली जाते आणि त्याचप्रमाणे केस ग्रो व्हायला सुद्धा मदत होते. आणि रोजच्या आयुष्यामध्ये जर आपल्याला छान दिसायचं असेल तर नवीन नवीन हेअरस्टाईल तर करायलाच पाहिजे. त्याच्यामधून काय होतं की आपण सुद्धा एक प्रेझेंटेबल होतो आणि आपल्याला लुकसुद्धा नवीन मिळतो. महिन्यातून 1-2 वेळेस तुम्ही आयब्रोज करायला पाहिजे. जर तुम्ही पार्लरचा वापर करत असाल तर तुम्ही वॅक्सिंग करणे, फेशियल करणे, फेस मास्क वापरणे, हे तुम्ही करू शकता. जर तुम्ही पार्लरचा वापरच करत नसाल तर तुम्ही घरगुती काही फेस मास्क किंवा फेशियल करू शकता. त्याचप्रमाणे महिन्यातून 2 वेळेस हातापायाची नखं काढणे. जर तुम्हाला नेलपेंट लावायला आवडत नसेल तर तुम्ही नखं स्वच्छ ठेवा आणि जर तुम्हाला नेलपेंट लावायला आवडत असेल तर वेगवेगळ्या प्रकारची किंवा तुम्हाला जे कलर आवडतात अशा प्रकारची तुम्ही नेलपेंट लावू शकता. तसेच तुम्ही दिवसातील तुमचा 1-2 तास एक्सरसाइजसाठी दिला पाहिजे, वेगवेगळी योगासने केली पाहिजेत. त्याचबरोबर टीव्हीवरील अनेक वेगवेगळे प्रोग्राम चालू असतात प्रोत्साहन देणारे, ते ऐकले पाहिजे. तुम्हाला आवडणारी तुम्ही गाणी ऐकली पाहिजेत. तुम्हाला गार्डनिंग करायला आवडत असेल तुम्ही गार्डनिंग केलं पाहिजे. त्याचबरोबर डान्स करायला ज्या स्त्रियांना आवडतात त्यांनी डान्स केले पाहिजे. मित्रमैत्रिणींबरोबर प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या तुम्ही गप्पा मारल्या पाहिजेत. आपल्या स्वतःच्या मुलांबरोबर तुम्ही खेळाच्या माध्यमातून टाईम स्पेंड केला पाहिजे. अशा प्रकारे जेव्हा तुम्ही तुमच्या कामाच्या बिझी शेड्यूलमधील काही थोडासा वेळ स्वतःसाठी जेव्हा वापरता त्यावेळी तुमची मेंटली आणि फिजिकली हेल्थ चांगली सुधारते, मन शांत राहतं, मन प्रसन्न होतं, तुम्ही सुखी समाधानी राहता. त्याचप्रमाणे तुम्ही छान असं जीवन जगता, तुमचा दिवस छान जातो आणि तुमच्या वागण्या बोलण्यामध्ये एक कॉन्फिडन्स निर्माण होतो आणि त्यातून तुम्ही स्वतः आपोआपच सुंदर दिसायला लागता. हे जर मी सांगितलेले काही छोटे मोठे जे मुद्दे आहेत हे जर तुम्हाला आवडले आणि मी हा जो छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला आहे हा जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, share आणि Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.